अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला बोर्डाला 2 गुणासाठी येतो. m ची किंमत काढा. तर हा प्रश्न आहे तो आपण पाहणार आहोत. तर m 4 आणि m आणि 5 आणि 3 यांचा आपल्याला तिरकस गुणाकार करायचा आहे आणि 22 आपल्याला दिलेला आहे. तर आपण घेऊया 4 m 5 आणि 3. आपल्याला ज्या प्रकारे आपल्याला दिलेला आहे त्याच प्रकारे आपण खाली लिहून घेतलेला आहे. तर आता आपल्याला तिरकस गुणाकार करायचा आहे. तर 4 गुणाकार 3, 4 गुणाकार 3 आणि मध्ये येणार आहेत वजाबाकीचे चिन्ह, 5 गुणाकार m, 5 गुणाकार m. तर याचा गुणाकार करूया आपण. 4 त्रिक 12, हे वजाचं चिन्ह तसंच राहणार आहेत आपलं, आणि 5 गुणिले m 5m होणार आहेत आपलं, 5m. तर अशा प्रकारे 12 वजा 5m बरोबर 22 दिलेले आहेत आपल्याला. तर आत्ता ते 22 आपल्याला यूज करायचे आहेत, म्हणून 12 वजा 5m बरोबर हे 22, समीकरणाचे 22, हे 22. अशा प्रकारे आपलं समीकरण तयार होईल 12 वजा 5m बरोबर 22. तर वजा 5m आपल्या जागेवर ठेवूया, 5m, 22 सुद्धा आपण जागेवर ठेवूया आणि 12च्या पक्षांतर बरोबरच्या पलीकडे करूया, कारण की संख्या संख्या आपण एकत्र करूया. म्हणजे 12 हे प्लसमध्ये आहेत, इथे ते मायनसमध्ये होईल, म्हणजे वजाबाकीमध्ये होईल. तर आता 22 मधून 12 गेले, किती उरले तर 10, आणि हा 5m आपला खाली तसाच असणार आहे. तर आता आपण m तसंच ठेवूया, बरोबर 10 सुद्धा तसाच ठेवूया आणि वजा 5च्या पक्षांतर छेदस्थानी करूया, कारण की ते चल पदासोबत 5 वजामध्ये होता, तर तो आपण छेदस्थानी करूया, म्हणजे त्याचा भागाकार होईल. आता आपल्याला याचा भागाकार करायचा आहे व 5च्या पाड्यात 10 येतात, 5 दुनी 10, म्हणून m बरोबर 5 दुनी 10 म्हणजेच 2, आणि वजा हे वजा चिन्ह असणार आहे, म्हणजेच आपलं उत्तर येणार आहे m बरोबर वजा 2. m ची किंमत आपण काढलेली आहे ती म्हणजेच वजा 2. तर अशा प्रकारे हा 2 गुणाचा प्रश्न आपल्याला बोर्डाला विचारला जाऊ शकतो. तर हा आपल्याला अशा प्रकारचा प्रश्न येऊ शकतो. तर अशा प्रकारे हा प्रश्न होता. नक्की आवडला असेल लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.